नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maval तालुक्यातील गोरगरीब आदिवासींच्या घरकुलाचं आणि घराच्या जागेचं मालक होण्याचं स्वप्न साकार झालं आहे. शासनाच्या योजनेअंतर्गत आदिवासी मंडळी आता गायरानमधील जागेचे मालक झाले असून या गायरान जमिनीवर आदिवासींना हक्काची घरे मिळणार आहेत. प्रधानमंत्री योजनेच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यातील नव्याने मंजूर करण्यात आलेल्या घरकुल लाभार्थ्यांना आदेश करून पूर्ण झालेल्या घरांच्या चाव्या आणि नेमप्लेटच्या वाटपाचा भव्य सोहळा सोमवारी वडगाव मावळ या ठिकाणी पार पडला. यावेळी आमदार सुनील शेळके, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अत्यंत उत्साहात हा समारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. ही योजना म्हणजे केवळ चार भिंतींचं बांधकाम नसून गरजू कुटुंबाच्या घराच्या स्वप्नाची पूर्तता करणारा आश्वासक उपक्रम असल्याची भावना यावेळी सर्वांनी व्यक्त केली. आपल्या स्वतःच्या घराच्या चावी हातात घेताना अनेकांचे डोळे पाणावले आणि अनेकांच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य फुलताना दिसत होतं. काही लाभार्थ्यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त करताना सांगितले की वर्षानुवर्षे आम्ही घराच्या प्रतीक्षेत होतो, मात्र शा आम्हाला घर मिळत नव्हते. अखेर शासनाच्या योजनेच्या मार्फत आमच्या घराचं स्वप्न आणि जागेचं मालक होण्याचं स्वप्न पूर्ण होत आहे. त्यामुळे आमचं आयुष्य बदलून गेले. जिल्हाधिकारी डुडी या कार्यक्रमास उपस्थित होते. जिल्हाधिकारी डुडी यांनी म्हटले आहे की या योजनेअंतर्गत आदर्श असा मावळ पॅटर्न राबवून आपण त्याची अंमलबजावणी संपूर्ण पुणे जिल्ह्यात करू, यासाठी सर्व मिळून काम करूयात, अशा प्रकारचं आवाहन जिल्हाधिकारी डुडी यांनी केले. तसेच मावळमधील प्रत्येक गरिबाच्या घराचं स्वप्न साकार झालं पाहिजे आणि त्यांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करू, अशा प्रकारचे आश्वासन मावळचे आमदार सुनील शेळके यांनी दिले. या कार्यक्रमात प्रधानमंत्री आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील सहासष्ट, रमाई आय आवास योजनेअंतर्गत चौतीस आणि यशवंत आवास योजना ठाकर समाजाच्या अंतर्गत दहा अशा एकूण एकशे दहा नव्या लाभार्थ्यांना घरकुल आदेशाचे वाटप करण्यात आले. याशिवाय आत्तापर्यंत एकशे सत्तावीस लाभार्थ्यांना त्यांच्या पूर्ण झालेल्या घरांच्या चाव्या व नेमप्लेट्स देण्यात आल्या. या कार्यक्रमाचा आणखी एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे जमिनीच्या वाटपाचा होता. मावळ तालुक्यातील प्रधानमंत्री जनमन घर योजनेअंतर्गत दोनशे एकोणसाठ आणि प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकशे बावीस लाभार्थ्यांना गायरान जमिनीवर घरकुल बांधणीसाठी सातबाराचे उतारे वाटप करण्यात आले. ज्यांना घर बांधणीसाठी जमीन नाही अशांना गायरान जमिनी घरबांधणीसाठी देण्यात आल्या आणि त्याचे उतारे सर्व लाभार्थ्यांना या कार्यक्रमात जिल्हाधिकारी आणि आमदारांच्या हस्ते देण्यात आले. विशेष बाब म्हणजे कोटमवाडी येथील काही लाभार्थ्यांना वन विभागातून तर शिवली, कुणेनामा, ओवळे या गावातील लाभार्थ्यांना खाजगी जमीन मालकांनी सामाजिक जाणीवेतून बक्षीसपत्र देऊन स्वतःच्या जागा उपलब्ध करून दिल्या आणि या खाजगी जमीन मालकांच्या जागांवर आता गरिबांची घरे उभी राहणार आहेत. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक ग्रामपंचायतीच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने पाणीपुरवठा विभाग, ग्रामविकास विभाग, घरकुल प्रकल्प विभाग आदींनी समन्वय साधून भरीव कामगिरी बजावली. यावेळी जिल्हाधिकारी डुडी, उपवन संरक्षक महादेव मोहिते, मावळ मुळशीचे उपविभागीय अधिकारी सुरेंद्र नवले, प्रकल्प संचालक शालिनी कडू, तहसीलदार विक्रम देशमुख, गटविकास अधिकारी कुलदीप प्रधान यांच्यासह मावळ तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, लाभार्थी कुटुंबीय, त्यांचे नातेवाईक अशी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाने मावळ तालुक्यातील शेकडो कुटुंबांना नवजीवन मिळाले असून सर्वांचे घरकुलाचे स्वप्न साकार झाले आहे. त्यामुळे घरकुल हे बांधकाम नसून तो एक समाजासाठीचा सकारात्मक बदल आहे, अशा प्रकारची भावना सर्वांनी यावेळी अधोरेखित केली. दूरदूरवरून आलेल्या सर्व ग्रामस्थ.